हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिठाचे काही सोपे आणि फायदेशीर उपाय पाहणार आहोत. आपल्या वास्तुशास्त्रात मिठाचा उपयोग नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी केला जातो. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मिठाचे काही सोपे आणि फायदेशीर उपाय पाहूयात. मिठाने नकारात्मक ऊर्जा होते नष्ट. पहिला उपाय, मीठ आणि लवंगचा उपाय. काचेच्या एका बाउलमध्ये थोडे समुद्री मीठ आणि 4-5 लवंग घाला आणि ते बाउल घराच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील पैशांची कमतरता दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरातील प्रत्येक बाबतीत समृद्धी येईल. यासोबत घराच्या वातावरणात सुख व सौहार्दाचे वातावरण निर्माण होते. या व्यतिरिक्त मीठ व लवंगाचे पाणी घरात शिंपडले तर घरात एक वेगळा सुवास पसरतो, त्यामुळे आनंदाचे वातावरण निर्माण होते. दुसरा उपाय, बाथरूममध्ये वास्तुदोष असल्यास. जर बाथरूममध्ये वास्तुदोष असेल तर थोडे मीठ काचेच्या बाउलमध्ये घेऊन ते बाथरूमच्या एका कोपऱ्यात ठेवा. अशा ठिकाणी ठेवा जेणेकरून कोणी त्या बाउलला हात लावू शकणार नाही. थोड्या थोड्या वेळाने काचेच्या बाउलमधील मीठ बदलत राहावे. असे केल्याने बाथरूममधील सर्व प्रकारचे दोष नष्ट होतील. बाथरूममध्ये मीठ ठेवल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते व तुम्ही मानसिक तणावापासून दूर राहता. यामुळे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. पुढचा उपाय आहे मिठाच्या पाण्याने आंघोळ करणे. जर कधी तुमचे मन उदास असेल, थकवा जाणवत असेल तर बाथरूममध्ये जाऊन मिठाच्या पाण्याने आंघोळ करा. असे केल्याने तुम्हाला स्वतःला तरतरीत व ऊर्जावान वाटायला लागेल. तुमचा उदासपणा चुटकीभर मिठाने दूर होईल. हा उपाय केल्याने डोक्यातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी करते. पुढचा उपाय, मिठाचे पाणी. वास्तुशास्त्रामध्ये मिठाला विशेष महत्त्व आहे. तुम्ही मिठाला पाण्यात घालून ते घरात ठिकठिकाणी ठेवू शकता व सर्व दिशेलाही ठेवू शकता. पण लक्षात ठेवा की त्यातील पाणी बदलताना ते घरात कुठेही सांडले नाही पाहिजे. ते तुम्ही बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये फ्लश करू शकता.
त्यापुढील उपाय आहे, मिठाने मूर्ती आणि इतर गोष्टी स्वच्छ करू शकता. मिठाच्या शक्तीला सगळेजण मानतात. बरेचदा असे दिसून येते की घरातील मूर्ती व अन्य धातूंचे सजावटीचे सामान हळूहळू ते फिके पडायला लागते. अशातच अधेमध्ये त्या वस्तू मिठाने स्वच्छ करणे आवश्यक असते. यामुळे त्या वस्तू चमकतात, नव्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होताना दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्वजण हे मिठाचे उपाय करून पहा आणि त्याचे परिणाम पहा.